आज अक्का नाही फोन केला, ताई नाही फोन केला, म्हणे येऊन राहील येऊन राहील. काय काम आहे काय मला काय कळा ना. आता आका लई दिवसाने येऊन राहिली माझ्याक. ताई तरी ती वर्ष बारा महिन्या दिवाळीला, पण आका कधी येईलच नाही. मला म्हणते याची तू गाडी घ्यायची, याची गाडी घ्यायची. मग काय करते नक्की मला काही कळा. का त्या नवऱ्यानं मारलंय का काय सासुरास करते घरी? तिथं घरी तर चांगलंच आहे, तिथं मजाच आहे. पण मग आता काय फोन करते, मग काय झालं नक्की मला पाहावं लागेल आता.
हा तुझा हक्क आहे, तुझा हक्क आहे अधिकारानं बोलायचं बरं का.
तुम्ही सांगा. हं.
हा आणि मला माझं जर डोकं सटकलं ना मग माझ्या इतकं वाईट नाही बरं का.
मी हो मी काय म्हणते, मला काय वाईट नका करू, तुम्हीच बोला काय बोलायचं ते.
हा हा म्हणजे म्हणजे हा कसं म्हणते मग?
अहो तसं नाही म्हणत मी, तुम्ही आधी बोला, काय म्हणतो पा.
हा म्हणजे मला भीक मागायला तिकडं तुझा भाऊ येतो, नको अधिकारानं बोलू.
आता म्हणजे अ, पोरगी मागायची तर भीक मागायचं का?
भीकच मागायची वेळ आहे
मग दुसरीकडे बा काय करणार आहे?
कुठं
दुसरीकडे तशीच वेळ आली तर भीकच मागाल का?
दुसरी नाही करणार, मला हीच आवडेल महापोराला आणि मी हीच करणार आहे, समजलं ना? हा आणि तुला पहिले सांगतो, जर जास्त जर नाटक केले तो तू तो भावाने बी हा मग तुला इकडंच टाकून देईल.
आवरा, हा तोंड बंद करा. आले मोठे टाकणारे, एवढा मोठं पोरग झालं तरी प- इकडं टाकून जाते.
काय तोंड बंद करा नाही म्हणजे तुला माहिती आहे माझी खोपडी कशी आहे मग
हम्म. भाकरी थापायची हाल होतील. आवरा.
मी नाही थापणार भाकरी, बरोबर लाईल व्यवस्था.
मग कोण थापायला बोलली त्या का दुसरी? तुम्ही पोराच्या आधी तुम्ही घ्याल का करून दुसरं पोराच असं?
हा पाहू ते काय करायचं.
या राम राम.
राम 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 राम.
बस थांबा, बस टाकीत बस.
नाही काय नाही काय नाही.
माझा पाहुणे ना
काय पाहुणे, काय आपलेच पाहुणे घरचे.
दाजी आले. मग काय चाललंय दाजी? लय लांब आहे फिरत फिरत.
फोन केला होता ना तुम्हाला, सांगितलं की ना काल पाणी देते.
पाणी आणू का तुम्हाला? पाणी आणू का घरातून? अहो आता तो बसला, मग मीच आणते पाणी माझ्या भावाच्या.
माय बाईल कुठे गेली?
ती गेली गावाला.
मुद्दाम काढून दिली असं बघ ना,
कोण
मुद्दाम काढून दिली असं.
ती ना तिकडे गेली काशी माझ्या ना तिकडं चार महिने गेली डायरेक्ट.
हा का? अरे बापरे, मग तुम्ही हाताने करताय?
तुम्हाला माहित नाही का मग?
एवढं काय ध्यानात राहत?
हा
मला संध्याकाळी काय खाल्लं ते ध्यानात राहत नाही.
कधीची जायले ना ती आता. मग
मग कधी येणार आता?
अजून तीन महिन्यानं
म्हणजे तोपर्यंत मुहूर्त संपून जातो बा.
मोरतं काय
सांगा त्यांना मुहूर्त का तू बोलली नाही का अजून?
मी काल बोल तुम्हाला सांगितलं, तुम्ही बोल.
बोल तू बोल सांग.
अहो अरे दादा, ते अं, तू पोर मागायला आलोय आम्ही.
पोर शिकते ना बरं अजून, शिकते अजून.
हा
अरे एवढं काय सांगायची गरज आहे, डायरेक्ट तारीख धरून घ्या ना.
माय राजाला, माय
हं?
हां
राजाला तू पोर करायची.
नाही
लय पसंत आहे तो म्हणे करेल तर मामाचीच करेल म्हणे.
नाही आहे पर आता तो तो पोराचं वय किती?
हा कमी हा
काय नाही, वय बरोबर आहे, सारखंच आहे.
क- क- किती वर्ष?
चोवीस वर्ष आत तशी.
चोवीस ना.
हा
माय पोरा दहा वर्ष लग्न करत नाही.
हा
हां, तिथे तिला आहे ना, तिला शाळा शिकून तिला कोर्स करायचे, कामा लागल्याशिवाय तिच्या पायावर उभं राहिल्याशिवाय लग्न न करते.
हा झालं ना आता ग्रॅज्युएशन झालं, आता काय पाहिजे मग?
अरे आता दहा वर्ष बावीस वर्ष त्याचं काय बत्तीस होऊ देतो का?
काय बोलतो तू बी काय माहित बाई.
एकवीस एकवीस झाली हो, बरोबर जोडा जमवतो ना.
हा ते एकवीस बावीस राहिली बी तर काय आता एखादी दीड वर्ष मग
हा झालं बरोबर, लग्नच वय झालं आता काय दहा वर्ष म्हणतो का एकतीस वर्ष झाले लग्न करते काय?
ठीक आहे, आता नाही अजून वर्षांनी दोन वर्षांनी करू वाटलं
हम्म
पण तिच्या आईचा लय छंद आहे
तर. काय
का छान
का पोर माई इंजिनियर करायची.
मी इंजिनियर झाली ना आता, करून टाकू आम्ही, आम्ही करून टाकू तिकडं.
नाही निघते काय.
हा राहिलेलं करू ना आम्ही, फक्त फक्त तू हा म्हण बर का.
हा शिक्षणाला आपल्याकडे काय कमी नाही. हा फक्त मोकळ्या मनानं हा म्हणा आणि देऊन टाका.
काय तुम्हाला सांगू का दाजी, खऱ्या ना तुमच्या पुरीचा आणि महापुरीचा आणि तुमच्या पोराचा जोडा बसत नाही.
हा
हा अरे असं काय बोलतो
अरे जाऊ दे, सावली चाललं आम्हाला, सावली का महिने चालायला आपण कुठे काय म्हणतो, आपलं पोर गोर आहे तरी चालेल मालक.
मग? माय पोर केवढं बरं बस के उलट तुझी पोर हे नाही होत तरी आम्ही म्हणू घेतो, पण
हा काय अडचण नाही. हा
माय पोर काळे सावळे पण नाका तोंडात नाही तर तरी
मग आम्ही कुठं काय म्हणतो.
मग आमचं पोर काय कमी?
तुमच्या नाका पोराचा तो थोडा ना
हा काय ते नाक
पाहिलं का आता
बसेल नाकाचे
हा जख मारायचं बसेल नाकाचं काय बोलत पांचट सारखं
काय बोलतो तू? म्हणजे द्यायची ना द्यायची तो भाग वेगळा, पण
एवढले घालतो पोराच्या पुढे गेले एवढं नाकमध्ये बसेल, लोक नाव ठेवतील मला.
पाहिलं का? हा अरे असं जोडा मिळणार नाही, जोडा एवढा मग नाही नाही एवढा पोरगा माझा एवढा हे
नाही काय नाही नाव ठेवणार, बरोबर जोड आहे. नुसता नुसता हिरो हिरो आहे लहानपणी होता तसा पाय आता. हा हे काय पाहिलं का
तिचे तर बरं डवळकेच झाली.
हा
डवळे केस काचे
बाई दादा तू पोरगी वाहनात ना गुणात नाही तरी तू असा बोलतो.
केस नाही ते फॅशन आहे ती. मग
हा काय
नाही एवढी काळी सावळी पोर तरी आम्ही करायला तयार आहे.
हाय परत आम्ही यायला तयार नाही ना.
हा
जबा तुम्हाला दिली चावल्या दिली का अक्काला रागी, मग अक्काला
हम्म.
ती कुठं आली काय बोलायला? मी आले ना तुझी आधी बोलायला.
नाही मग तिचं नाही, तिचं काय तुला काही शब्द द्यायला का तू?
मग तू आता मग हा आम्हाला सांगून दे
आम्हाला तरी शब्द द्यायले मग
जेव्हा शेप काय कोणाला दिल नाही माणूस बावण्याच्या अरे बोलत
तिला.
नाही पहिलं आता आपण हसायचो नाही का भाऊ, मी म्हणायचो ना करेल ती हिसकून करेल म्हणून. मग ते एवढं भाव खाऊ राहिले रिकाम ट्रायनी,
हाय, पण त्या टायमाला आपण कन्फर्म नाही केलं ना असं.
काय कन्फर्म नाही केलं. आता काय द्वारा बांधून ठेवायचा होता.
या बा दाजी, तुम्ही महापुरुषा बोरशो बसू नका, तुमची तुमची वाट चालवून घ्या.
हा तुम्ही देणार आहे का नाही? देणार आहे का नाही सांगा तुम्ही मला, देणार आहे का नाही
म्हणजे
अहो ग बसा ना
तुम्ही पोर देणार आहे का नाही?
मग तुम्ही काय करता?
नाही देणार आहे का नाही मला सांगा तुम्ही.
इकडे बसा.
पुरीचा मालक मी ना, पुरीचा मालक मी एवढं कुठं जमसाठी.
हा नाही मग असं थोडीच आहे.
हा हो पोर यायला काही नाही.
हा हा
तुम्ही आमच्या आका आमच्या बायला बहिणीच किती हाणले त्या परी.
काय केलं तिची नाही त्या सुधार, त्याला मी काय करू?
हा लहान लग्न झालं झालं किती हाणलं तुम्ही, किती
अरे बाबा
हा
हाणायचे?
नाही तसं काय झालेलं
मग
तू तर सारखे भरायचे, ते मला मारते ते मला मारते,
अरे तसं नाही रे बाबा काय झालेलं का लाग चुकीचे आरोप सांगतो करतो.
आणि माझी पोर काय मार खा चांगले पुरीचं.
हे बाबा तिला अजून पाच बोट सुद्धा लावेल नाही मी.
आजकालची पि मग आजकालची पिढी कुठं हे का कोण मारणार
हा
या बा तुम्ही येते जाते ना
आहे कोण जोडणार आहे?
हा
याच्यात मला आदर आहे. गोडीनं या गोडीनं जा.
मग गोडीनच करायचं, त्याच्यामुळेच आहे ना आपल्याला पहिली वाट चालू करायची आहे.
नाही आता वाट वाट खुटवायची, आता वाट खुटवायची.
पुढची पिढी सुद्धा संबंध बनले पाहिजे आपल्यावाले. नाही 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 वाट चालू करायची भाऊ.
या बा ऐका, आता समजा माझी फुई तुमच्या घरात दिली, माझी बहीण आहे तुमच्याच घरात दिली, नाही पोर नाही देऊ शकत.
हा पोरं आमच्याच घरात करणार आम्ही.
तिसऱ्या पिढीचा संबंध आहे करून, तिसऱ्या पिढीचा संबंध ठेवू.
आमचा पोऱ्या बोलला करील तर मामाशीच पोर करील.
तुमचा पोऱ्याला संन्यास घ्यायला लावा, गावातली पोर करायला लावा कुठली, पण मी काय माही पोर देणार.
हा नाही करणार तो, करणार नाही घेणार.
आमचं पोर काल संन्यास घेईल.
त्याला लय मैत्रिणी आहे, लय जरी करायला तयार आहे, पण आम्ही नाही म्हणलो.
ओ जाऊ द्या ना, काला बळजबरी.
नाही माझी पोर काय देणार नाही मी, नको वाद वाल आपल्या आपल्यामध्ये.
हां काय माणूस आहे बा. मी एक काम करतोय, पोर देणार नाही ना की तुझी बहीण सांभाळून घे. हा बरं का, इथंच राहायचं, इथून पुढं तुझा आणि माझा काय संबंध नाही.
काय बोला त्या तुम्ही बी, कशाला उगाच नाही तर आपल्या पोराला भेटणार नाही का दुसरी?
हा मी तुला बोललो होतो ना.
काय रे दादा ते काय रिकामे राणी
हा
मी काय तो
भांडण मग
हा
बोकड्याला कशी पाण्यात सुरू दिसते ना तसे मला पुढचं मा पुढचं भविष्य कळत नाही.
हम्म
असं कसं काय दिसत?
हा
हा मी नाही का नांदू राहिले ना? हा ही बाई ही आली.
हे नांदत तिथेच नांदत नांदत चाल.
हा बा मेवण्या बाई,
काय रे, कसं काय आज तुम्ही इकडं ताई?
हम्म, बस.
सांगून टाक डायरेक्ट मोकळं, काय लपवायचं.
दादा काय झालं?
मेवण्या बाई या बसा,
काय झालं?
आजू काही नाही, मी कोणाला हात म्हणेल नाही.
तर मला भानगड तर कळू द्या पहिलं काय झालं ते.
या बा मेवण्या बाई, आम्ही आलो पोर करायला तिचीवाली. उघड उघड,
हे असं अचानक कसं बरं? अरे माझा पोरगा असं सोडून द्यायचं का वाऱ्यावर?
अचानक नाही सांगेले कोणाचं
माझा
मग तुझं काही बोलणं व्हायलंय का?
वा सोडून द्या, नाही तर मग काही करा. मग
तू आले आले अशी बोलती मग?
आम्हाला शब्द द्यायले.
हा कधी सांगितलं
मी सांगितलं होतं त्यांना, भाऊला सांगितलं होतं.
नाही तिच्या नवऱ्याचा फोन आला होता मला,
मग लहानपणीच जेव्हा पोरगी लहान होती तो
तू त्याला? कधी सांगितलं?
बस बस याच्यावरती बसा.
पण लहान होता. काय बसायचं तुमचं आता हे चाललंय तर असं.
नाही पण मला एक सांग, तुझं कधी त्याला बोलणं झालं भाऊला?
जेव्हा पोरगी लहान होती ना तेव्हाच मी म्हणलं तू करल तर ही सून करल, आणि तो पण म्हणला होता.
आता ती लहान होती तेव्हा. हा काय म्हणलं
लहानपणी पण ते खेळायचे.
म्याव ना बाई शब्द आम्हाला द्यायले, आम्हाला शब्द द्यायले.
माझ्या दादा, ए दादा ऐक, माझ्या पोरात काय कमी बाबा तूच मला सांग
तुम्हालाही माहिती होतं, तुम्ही मुद्दाम आहे ना, मुद्दाम आडी तगडे घालून राहिले.
मग माझ्या
बरं.
मग
पोरात काय कमी सांग बरं?
हा माझं पोरग दिसायला सुंदर आहे, कामात पण चांगलं आहे, आणि साऱ्या गावात माझ्या पोराचं नाव आहे.
हा तू बोलती अशी. हा मग माझा बी पोरगा दिसायला सुंदर आहे, चांगला जॉब आहे, चांगलं हे आहे.
हा, हे लक्षात घे.
मग
हा एवढा देखना पोरगा आहे.
आणि मला ना तुझी पोरगी एवढी आवडली ना की बस करल तर मी तीच सून करल, तीच सून करल बस.
बारावीला ता तालुक्यात एक नंबर होता माहिती आहे का बारावीला.
मी पण ठरवलंय.
नाही नाही ए काय करायचं तू काय करणार आहे सांग.
हा
वहिनी कुठे गेला? वहिनी वहिनी कुठे गेला सांग बरं.
जत्रेला गेली बा.
ती गेली का आशीला?
वहिनीला पण सांगितलं होतं मी, फोन केला होता वहिनीला पण.
मी बी सांगेल होतं, मी बी सांगेल होतं ग. तू तर आता मध्ये खुडपच काढूच नकोय.
आमचं ठाकून ठुकून मी त्याला म्हणलो तर सुपारी फोडून घे, सुपारी फोडून घे,
नाही मला आवडली बस, मला
ए दादा तू
ते जप नसती मारली.
आवडली.
सांग कोणाला द्यायचं?
या बाय ते काय झालंय मंडळा काढा रूट, इकडं चार महिने गेले का परत इकडे चार महिने जाणार, म्हणजे आठ महिन्यानंतर आपला विषय काय होईल त्याच्या आत काहीच होऊ शकत.
हम्म
बरं न नवरीची आई नसतो ते लग्न व्हायचं कसं?
माझं एक म्हणणं आहे, ती होती तेव्हा तू का नाही विषय काढला?
काय नाही बोलून घ्या ते लग्नासाठी एवढं काय ते काय.
मग एवढा काय जत्रा महत्वाची काय पोरीच्या लग्नापेक्षा?
मग जत्रा काय महत्वाची आहे? पुरीचं आयुष्य महत्वाचं आहे, जत्रा महत्वाची आहे?
दादा ऐक, हे बघ तुझ्या पोरीला ना दादा काहीच त्रास नाही माझ्या घरामध्ये.
हे बा
आमची इथे तुला काही तकलीफ होणार नाही.
हे बघ गाडी बंगला सगळं सगळं आहे बघ माझ्या घरामध्ये.
हा
तुझ्या पोरीला काहीच नाही कमी बघ.
आमचे आमचे दोन
मा एक मत आहे भाऊ,
मग
दोन बंगले.
मा एक मत आहे, तुम्ही तुमच्या वाट चालवून घ्या, आमच्या आमची वाट चालवून घेऊ. काय या नाही ना, एकाला दिले की एकाला राग येतो आणि त्याला दिले की याला राग येतो, त्याच्यापेक्षा ना मा एक
नाही त्यांना नको देऊ, आम्हाला काय राग नाही, आम्हाला देऊन टाक, आम्हाला देऊन टाक.
असं कसं म्हणता तुम्ही दाजी? असं कसं म्हणता बरं?
हो
मग बरोबर आहे ना?
नाही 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 असं नाही.
मग
मी सांगितलंय माझ्या पोराला द्यायची बस झालं. दादा मला तुझीच पोरगी करायची बघ.
नाही मी पण मला पण करायची त्याची.
हा सांगून
हा
घ्या बा, तुम्ही किती जीव काढला ना
ठेवते मी आताच.
हम्म
पाच सहा वर्षाचं माग लग्नाची ऐपत नाही मुळात.
पाच सहा वर्ष आहे ना, जाऊ आता मग मी वावर घेणार आहे.
एक काम कर, तू फक्त पोरी घेऊन उभा राह.
हा आम्ही करून घेतो
हा आम्ही करून घेतो सगळं.
हो मला काय विचारत आहे का नाही, पुढचं लग्न करायला
सगळं जसं म्हणाल तसं.
हा मग तुला इज्जत आहे ना, इज्जत कमावली का?
गेलाय.
हा मग आम्ही देऊ तुला, तूच खर्च कर.
नाही नाही
दादा ऐक, तू फक्त एक नारळ आणि पोरगी दे बस, मला काहीच नको.
आम्हाला नारळ बी नको देऊ,
हम्म आम्हाला नारळ देऊ नको, नारळ तूच फोडून खाय.
एक नारळ आणि पोरगी उभी कर, मी येते घ्यायला बस.
आम्हाला नारळ बी नको देऊ, आम्ही नारळ बी नाही घेणार.
हा हो
हे बघ माझ्या विषयाला पोरगी आवडली तुझी
तुला कप
माझ्या राजाला
बस, त्यांनी मला
या बाय,
पोळ
सांगितलंय.
तुला कपडे कुपडे काय म्हणशील ते डायरेक्ट बंडल देतो, वीस लाख रुपये घे आणि बिंदास कर.
तुला बघ ना ग ताई, तू दुसरं तुझ्या सोनं तुला काय बघ.
मग तू बघ ना,
हा तुझं काय बरं हे चाललंय
हा
मग तू बघून घे बाई.
बरं? हा मी भाऊला सांगितलं होतं पहिलंच,
आधी आ- ए बाई मी आधी आले
हा मेवना बाई
तू आधी आली म्हणजे काय आधी आली?
असं बरोबर आहे.
आम्ही पहिले सांगून ठेवले.
मला काय माहित तू येणार आधी म्हणून, नाही तर मी कालच येऊन बसले असते घरी.
हा
मग मी परवाच आले आज.
तिला डायरेक्ट बारशेपासून आम्ही कपडे घेतो माहिती आहे का?
काय नाही
तिला एक कपडा माहिती नाही यांचा आला, सगळे कपडे आम्ही घेतो, कारण आम्हाला सून करायची होती ती.
दादा तुझं
दादी तुम्ही बोलूच नका आता, सांगते मी
तुझं काय सांग रे.
हम्म?
तुम्हाला. आम्ही दा प- दादा मी बघून घेईल, तुम्ही मध्ये बोलू नका.
आता तुम्हाला खरं सांगू का,
मेवण्या बाई तुम्ही काय रिकामटं डोकं लावू नका बा, आपल्यात वाद होतील बरं का मग.
हा, डोकं लावू नका म्हणजे
हा
त्याला आहे ना दुसरे कोण
काय?
हम्म.
मागणे डोकून राहिली, दुसरे
काय
म्हणजे घरचे सोडून तू दुसरीकडे देणार आहे का?
मागणे डोकून
म्हणजे परक्याला जायचं का आता? तुला परक्यावर विश्वास आहे का दादा?
हा
बहिणीवर विश्वास नाही का?
नाही आता नाही तुम्हाला आता एवढं म्हणून राहिलो, सगळं करून घेतो, पाहिजे वरून पैसे घ्या थोडेफार खर्चायला.
आले बा लक्षात.
हा
तुम्ही का बा का चक्रा मारता?
हा
तुमचा पोरे पेतो दारू, तिचा पोरे पेतो गांजा.
डोकं बिकं फिरलं तुमचं आलं मग
येडावले का काय गांजादा?
कोणी सांगितलं तुला बाबा? कोणी
मग
हा ना,
सांगितलं?
मग
तुमच्या गावातले लोक सांगायचं
काय उचलायची जीवन टाळायला लावायची.
अरे दादा तसं नाही, गावातले लोक कसे आहे
हा
मग
माहितीये का तुला?
का रे, उचलायची जीवन टाळायला लावायची
गाढवावर पण बसू देणार, पाय चालू देणार नाही.
दोन लाख रुपये पेमेंट कमी देतो.
फक्त. काय बोला तो
आहे, पण एकदा इकडं आलं ना ते खिशात मला चिलीम सापडली होती.
हा हा चिलीम पाच चिलीम कोणत्या जमान्याची, त्याला चिलीम कशाला म्हणते ते माहिती नाही.
काय बी मन म्हणजे. अहो हे दादाचं असंच आहे काही कधी पहिल्यापासून त्याचे जोडायचे काम आहे काहीतरी.
हा काय कुणा डोकं लावतो काय माहिती.
हा
पाहुणे काय असू मावर काय रुसू नका. तुम्हाला वाटलं तर माझ्या घरी या, नाही ते येऊ नका. काय माझं
या बा
तो एक काम करत.
राहून
माझा अपमान आहे बरं का, माझा अपमान सांगून देतो. या बा तुमची बहीण आहे सांभाळा. हा जर पोरगी देत असेल ना तरच मी येईल तुमच्या दारामध्ये. या बाय जोपर्यंत पोरगीला हा मारत नाही तोपर्यंत यायचं नाही, नाही तुझा इकडे सपाटा कर, काय घेणं देणं नाही तुला सांगतो मी.
हा काय बोला ते तुम्ही? हा हे काय असं मी काय अं, पोराचं द्यायचं म्हणूनच.
हा मारीतच तू.
ए दादा पाहिलं का नाही आता डोक्याला ताण मग.
हा त्याला आहे ना, त्याला काळजी नाही ना, बहिणीची काळजी नाही, पोरीची काळजी नाही.
चला मी बी येते मरू दे.
नाही अजिबात यायचं नाही, आले तर तो तंगड तोडून टाकील मी, राहीतच.
अहो अहो थांबा ना, हे काय तमाशा आता सांग बरं नावा. हा किती डोक्याला ताण आहे माझ्या आता. हा
आता मा मा डोक्यात दगड हाणून घेऊ का काय करू?
दादा एकच काम कर तू, हे बघ बाहेरचे खाण्यापेक्षा ना आपली घरातली भाकर खाईल तू, तुझी पोरगी मला देऊन टाक बस, तिचं पण नको.
हा म्हणजे माझा माणूस इथं हा माझा माणूस इथं सोडून जाऊ दे, माझी पोरगी दे म्हणे.
ऐक माझं जरासं, तुला माझ्या भरोसा आहे ना, आहे का नाही सांग बरं.
आणि तुला माझ्यावर नाही खबर आहे? ए बाय तू बोलू नको, तू बी नको बोलू मध्ये, अजिबात बोलायचं नाही.
ए तू मध्ये बोलू नको, तू पण नको बोलू, अजिबात बोलू नका. हा हा अजिबात बोलायचं नाही, आम्ही बघून घेऊ.
हा म्हणजे माझा नवऱ्याने दोन शिव्या घालून गेला, हा मग आम्ही बी बघून घेऊ, अजिबात तू मध्ये मध्ये येऊ नको.
नाही बाय तुम्हाला सांगतो, तुला देत नाही आणि हिलाही देत नाही आणि त्याच्यापेक्षा नाही मी शेजारी देतो, म्हणजे कसं वाद व्हायला नको तुझ्या तुमच्या बहिणी बहीण वाद नको व्हायला.
शेजाऱ्याला काय देणार आहे तू? अरे तू जिला म्हणशील तिला हो हो म्हण ना मग.
अरे पण तिला दिला तुला राग येतो आणि तुला दिला ति- ति- तिला राग येतो.
काल वाद होती. आपण चिठ्ठ्याच टाकू.
हो मामा, काय आलो म्हणजे?
हा काल आला.
काय रे विशाल, कसं काय आला का तू? गाडी घेऊन आला मग?
हा नाही नाही, असं आलो बसने.
तुम्हाला न्यायला आला असेल, न्यायला आला मापसेल ना मग
हा नाही नाही, मी बोलायला आलो ना. चला ना, आपण जायचं ना आपल्याला.
का कुठं
हा
कुठं चालला रे तू?
कुठे चालला म्हणजे? बस तरी पाहायला चाललो.
कोणाचा वास्ता फाडितो?
माझा लग्नाचा कोणाचा?
कोणाशी कोणाशी लग्न ठरलं तुझं?
हा ब- सोनीशी.
काय दादा याच्या बरोबर ठरवलं का तुम्ही?
ते- ते- तुम्हीच तर बोलले.
तो नाही म्हणतो ना दादा.
असं काय दादा, म्हणजे काय केलं ही अशी भानगड काय केली तुम्ही? म्हणजे घरातल्याला धोका दिला तुम्ही असं म्हणायचं का नाही?
हा काय लांबच आहे का?
हा नाही नाही, घरातल्याला धोका दिला का?
हा
अगं त्याच्याशी पण नाही ना जमवलं.
म्हणजे पाठच्या बहिणीला तू धोका दिला दादा, हे लक्षात ठेव, पाठच्या बहिणीला.
मी काय म्हणते त्याच्याशी बी कुठं जमवलंय? हा तो बी आपलाच आहे.
हो काय अगं माव जमवले, तुला काय माहिती?
या बाय, मी हा कोणालाच म्हणेल नाही, कोणत्या
घे.
हा हो मामा आहे बा,
शब्दात गुतेल नाही मी. तुमच्या तुमच्या पद्धतीनं तुमचे लग्न करायचे.
तुम्ही तर
तुम्ही मला आनंदाना पत्रिका द्या, मी आनंदाला लग्नाला येईन, आहेर करीन आणि मग
नाही
नाही नाही नाही नाही,
तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी.
बाबा, मी लग्नाला तर येणारच नाही बर का, लग्नाला मी येणारच नाही हे लक्षात घे.
तुम्ही तर शब्दाने पक्के आहे ना.
तू घरातलं सोडून तू बाहेरचं बघायला लागला ना, मला
तुम्ही काय बोलले होते?
नाही सख्या बाय आली ना मी गुरबाईन उभी करीन, गुरबाईन उभी करीन, पण लग्न करीन.
यायचंच नाही लग्नाला. नाही
हा पण तुला सख्या बहिणींचा वाद झालाय. हा त्यापेक्षा आमच्या तिघांच्या नावाच्या चिठ्ठ्या टाक. या आक्याची टाक, राजाची टाक आणि पोराची टाक. ज्याच्या हातात निघाल ना त्याच्याशी लग्न.
नको नको.
हा आणि सगळं पाहून घे, सगळं करून घेऊ आम्ही.
नको, नाही नाही, त्यांना कोणी नको, त्यांना तुम्ही आवडतो हा ना मामा.
अरे बाबा नाही, तू सुद्धा नाही आवडत.
ओ ओ ओ तू तुम्हीच तर बोलायचे लहानपणी, करशील का माझ्या पोरीशी लग्न करशील का?
घे घे. हा आणि मला बी म्हणायचं त्या पोराशी
हा
ते त्या टायमाला तू काय म्हणायचं, मामा
लग्न करशील.
हा
तुमची पोर लय शेंबडी, आणि मग आता काय तुम्हाला लाळे येऊन देतो.
आ- आ- मग शेंबुडे नाकून शेंबुडे शेंबुडीच म्हणाल ना, का
मग लहान होताय तवा,
नाही तवा तवा
हागरी थोडी बोलणार आहे.
तवा हसी मजा करायची पोरं.
तवा येत होतं शेंबडं, आता नाही शेंबडी येत ना.
हे बघ, हे दोघांचं राहू दे दादा, ऐक माझं, हे दोघांचं राहू दे,
आता मग आता हा
हा हिचं पहिलं कर, दोघांचं राहू दे.
तू मला देऊन टाक, तू मला देऊन टाक पोरगी.
हा अ, मावशी थांब ना थोडंसं.
ही आली मोठी,
मी काय म्हणतो, बरं जाऊ द्या ना, चला येळ बाकी सगळं सोडून द्या, मला घाई आहे थोडं लवकर काम करून घ्या आपण.
अरे बाबा तुझी मामी गेली जत्रेला सहा महिने, कुठं बाई तिची काय करतो?
हा मग
आम आमच्या घरात उंदराला कपडे खाऊन घेती
मग जाऊ द्या ना मग.
ती काय तुझ्या शब्द बाहेर आहे का?
नाही नाही काही नाही, तिथं तिथं मामीची काही गरज नाही आहे.
आ
ती. ती पुरीची आहे, ती म्हणे मी करीन, तीच पूर्व दिशा आहे.
हा मग आल्यावर पाहता येईल.
ए बाई, तू नको बडबड, जा, तुझा नवरा
बरं मी का ऐका
अय मला
गेलाय ना, तू जा ना,
जाऊ द्या.
नाही जायचं, तू जाय वय, जाय तू वय, जाय तू.
जा, तुझा नवरा गेलाय, तू जा, जा, मी बोलते दादा संग, जा तू.
मा तुम्ही नंतर भांडशाल का?
नाही नाही
मी पहिले बोलू का? तुम्ही तिकडे जाऊन भांडा ना.
ती भांडती, तिला लय उद्योग आहे मधी मधी.
हा मी काय बोलतो, मामीला फोन लावा, मी सांगतो मामीला.
फोन बंद आहे तिकडे, येत नाही फोन नाही.
हा मी मी लावू का माझ्या फोनवर?
हा लाव लाव लाव,
हा लावा फोन ला.
मी लावतो माझ्या फोनवरून.
फोन
काय लावू नको, जाऊ दे आधी त्याला हा म्हणू दे.
का?
त्याच्या त्याच्यावर तो सांगतो काय नाव.
नाही मामी मामी हा म्हणणार आहे मा.
अरे मामीचं नाव खोटं सांगतो, याच्या ताब्यात ते
का का हो?
काय बाय करायचं, एवढ्या आशेने आले होते, एवढ्या लांबून आले होते
सगळं.
म्हणजे तुम्हाला नको आहे का?
आशेने, आणि या बाबाने आशेची निराशा केली.
का रे
मी काय म्हणतो, अं, हे बाई, आपल्या गावात त्या बाबरावची पोर कर, चांगली पोर.
नाही नाही नाही, मला करायची तुझीच पोरगी कराल बस, मी मला लोकांची नाही आणायची
तू आहे ना या बाय, तुला पोर द्यायची नाही
हा, तू
घरामध्ये.
ना, मग
तू तू ना
अरे
आमचा आमचे हिस्से दे आता.
तू करते का? तू तू कर, तू करते गांगेची नाच, तू कर गांगेची नाच, अन तू कर त्या अं, श- शंकरेची पोर.
तू पोर देणार नाही ना, माझा हिस्सा मला दे. तुला काय वाटत आमचे पोर काय वाटर पडेल का?
ती ती चकणी ती चकणी
हा देखणी किती चकणी, चकणी
आ? आ.
हा राहू द्या
एवढी देखणी.
तुझी लय मोठी वाया चालली, जसं आम्ही तुला मान देऊ राहिलो तू लयच याच्यावर चाललाय
या आईला. हा.
जा बाय, माझ्या पुरीला ना तुमच्या दोन्ही नवरदेव नापसंत आहे, ते तिन्ही नव नवरदेव नापसंत
वाटावर. जाऊ दे, माझा माझा एक काम कर, नाही देणार आहे ते आपल्याला
ओ मामा, तुम्ही पोट देणार की नाही देणार आहे? हा नाही द्यायची
नाही द्यायची.
आता, आमचे आमचे हिस्से देऊन टाकवा.
ना? बघा का पळून नेईल मी.
हम्म.
हा कस काय पळून जाईल ती?
कस कस का पळून नेईल म्हणजे?
तुला पळून न्यायची का?
हा मग हा मग मी-
तू घेऊन जाय मग, सांगू दे मरू दे. आणि नाही ना, ए मी माझा हिस्सा घेते याच्याकडून. हाय पोरी देत नाही तुला देत नाही मला, माझा हिस्सा दे चल.
मग मला पण देत नाही पोरगी तर मला पण हिस्सा लागेल ना, मला पण लागेल हिस्सा.
तुम्ही काय ते काढून घ्या. मी मी पोरगी नेईल पळून, मग तुम्हाला शेवट
वा रे वा,
पाव पाव पोलीस आहे आम्हाला हिशोब पाहू.
सांगतो पोरगी.
बघते ना मी पण कसं काय ते.
का काय गरज नाही मग आता तुला परत मानावर तू इडून काढून दिला ना, तू माझा हिस्सा टाक, उद्या येऊन माझा माझा हिस्सा मी घेणार आहे.
बरं
माझा पण घेऊन टाक बस.
बरं.
हेच आहे
तर मी चालले,
तुम्ही
घ्या, पण तुम्हाला पोर देणार नाही.
नको देऊ जा आता.
नाही नाही मग नका, नाही देणार ना आता तुम्ही बघून घ्या. तुम्ही म्हणशाल नाक कापलाय आख्याने नाक काय नाही पोर पळून नेली मग काय?
मी ना नाकाला ना नाकाला रुमाल बांधून घेईन. तू तुझं आहे.
कुठे कुठे रुमाल म्हणशाल
हा.
काय तर म्हणे पोरगी नाही.
अरे
अहो नशीब तुमचं चांगलं, तुम्हाला पोर.
काय बोला आता याला ना,
अरे बाबा, डोकं फुटायची पळाली, गप असा, गप गप गप.
म्हणजे तुला आमच्या हम्म तेच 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 झाले.
बाहेरचे गोड लागतात, घरचे गोड लागत नाही, बस एवढंच झालेलं आहे. बस बाहेरचे गोड लागताय पण घरातले गोड नाही.
बाहेर दिशील आणि तोंडावर पडला का मग येशील
हा
बरं का मला एक सांगा, दिली लावून कोणाला आणि त्यांनी दिला त्रास आणि हाकलून दिली मग काय करशाल तुम्ही?
आमच्या जवळ.
ते माझे पोरे माही पाहिजे.
अरे घरच्यांना बोलता येईल दादा, घरच्यांना तुला बोलता येईल, बाहेरच्याला काय बोलणार आहे तू?
हा हा, तिच्या आईला म्हणजे पोरीची म्हणजे पोरीची काळजी नाही भाऊ असं.
हम्म त्याला काय काळजी.
अहो मी म्हणतो अहो अगं माव ऐक ना मग काळजी.
मला एक विचार ना, तिला विचार ना, तुला कोणाशी लग्न करायचंय?
ती- तिला काय विचार, तिला ती एक पायावर रेडी माझ्यासोबत लग्न करायला, मला बोललीच होता तर.
तिला मी विचारलं तर ती म्हणते मला तिने नवरदेव नापसंत आहे.
अहो ती तुम्हाला मुद्दाम बोलली, घाबरती तुम्हाला ती.
दादा मी तिच्या संग बोलते थांब.
संध्याकाळी आले का मी तिला विचारेन, मग तुम्ही सांगतो.
हा हा मी तिच्या संग एकदा बोलून घेते, तिला फोन करते मी एकदा, तिच्या संग मी बोलून घेते.
हा बोल.
नाही नाही तुम्ही नका बोलू, मी माझं
ती मला बोलली होती.
मी चालले, मानावरा गेलाय रागामध्ये, मला माझा माझा हिस्सा देऊन टाकते.
बोलणं झालंय.
तुला नाही पोर द्यायची ना, मला माझा हिस्सा देऊन टाक. तू नको कोणीच नको, जाऊ दे,
एक काम कर, जाता जाता पावशेर बोंबील तुझ्या नवऱ्याला खुश होईल तो.
काही गरज नाही, तू नको शिकू मला. हा मानावरचा अपमान करून दिला इडून
तुम्हाला दे, मी शेवटचं विचारतो आता, देणार आहे की नाही?
मला पुढे विचारावं लागेल.
नाही देणार तुम्ही सांगा आहे की पोरीचं. अहो पोरगी रेडी आहे, तुम्ही बोला फक्त.
नाही, मला विचारावं लागेल, सल्ला घ्यावा लागेल आमच्या घरचा बायको
कोणाला सल्ला घ्यावा लागेल?
काय
बायकोचा माझा विचार व्हावा लागेल.
ती मामी काय बोलत नाही,
बोलायचंय माणसाला बाई, एवढ्या
आला मोठा.
तुमचं चाललंय.
दिवसापासून हा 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 केलं ना, आता ऐन वेळेला माणूस नाही म्हणून पडला.
जाऊ दे मला ना, तू सांगू.
मी ना माझ्या बायको पुढे शब्दानं जात नाही.
हा सक्का भाऊ आहे का? ते म्हणतात ना सक्का भाऊ पक्का वैरी, असं झालं, वैऱ्यावानी केलंय बाबाने.
नाही मग गेली पोरगी आता, नेली मी पोरगी बघा.
मेलीच मी आता.
नाही नाही.
हा
अरे त्या पोरीला तुझ्याशी लग्न नसेल करायचं, यांनी सांगून शिकून ठेवलं असेल त्या पोरीला, म्हणून ती कोणाची तयार
हा
पोर शाळा बंद केली आता,
नाही बर का.
हा
हा
शाळा जायची बंद केली, आता घरीच आहे.
मग ठीक आहे ना, बाहेर तर असं थोडी ना बाहेर निघत नाही, निघालच ना.
आता मी काय म्हणतो बाई, आता पोरगी गेली तिच्या आई बरोबर जत्राला तीन महिने, हा कोणाला पळून येणार आहे रे?
मी तीन महिने नाही, तिच्यासाठी सहा महिने थांब, अजून अजून तीन महिने थांबल.
बरं भाऊ तुला काय करायचं कर जा, करीन करीन कर.
काय पण करेल तर तीच. हा आणि ती
ताई घ्या आपला
जाऊ दे, मी बी चालले.
बाहेर निघत नाही म्हणजे
हिस्सा मागून घ्या आपला, आपल्याला पण नाही.
नाही मग तू ना उद्या एक काम कर.
आणि आता आपण पण दारामध्ये पाय नाही ठेवायचा आहे, लक्षात घे.
हा आम्ही बी नाही येणार, आम्हाला नाही पाहिजे
नाही गेली
मी तुला मेले बर का,
काही पोरगी ना.
पोरगी गेली.
तू आमच्या तिघींचे हिस्से ठेव.
ऐक आता, मी तुला मेले, मी कधी दारात पाय ठेवणार नाही.
हा मी बी नाही येणार.
तुला पोरगी द्यायची नाही ना, तुझ्या दारात पाय ठेवणार नाही.
मी काय म्हणतो आधी कडू नंतर गोड ऐकून घ्या.
तुझा माझा संबंध तुटला हा हा नाही.
तुला दिले तर हिला तुला दिले तर हिला राग, हिला दिले तर तुला राग, दोन दोघं चालू कस काय तुमच्या तुमच्या तुम्हामध्ये खून पडाय बसते त्यापेक्षा ना
अरे तू एकाला तर हा म्हण ना, त्या राग यायची गोष्ट वेगळी, आम्ही पाहू आमचं काय करायचं तर. काला खून पडतील
अरे लोकांची लेक बाळ आणण्यापेक्षा म्हटलं तुझी पोरगी खाईल घरामध्ये, तुला ते बघवत नाही का?
मी शेजारी देतो न खाऊ एखाद्या गरिबाचे
दुसऱ्याला,
सांग बरं.
करा,
दुसऱ्याला देऊन वाटोळ करण्यापेक्षा आपल्या घरात देऊन कर ना.
एखाद्या गरिबाचे पोर करा, तिला सहकार्य करा तुम्ही.
आता आपल्या भावाची पोरगी करू म्हटलं, लोकांच्या तर पोरीची कमी नाही आम्हाला, पण वाटलं असं लाईन लागली पोरींची.
हा आमच्या पोरांना मग चांगल्या नोकऱ्या आहे, पाणी दिसायला आहे.
मग करू घ्या करू घ्या चांगलं हा हा
घेईल आता तू तयार ठेव आमचा यांचा हिस्सा.
चल जात्या आता परत तुझ्या दारामध्ये पाय नाही ठेवणार, तुझ्या पोरीच्या लग्नाला येणार पण नाही, लक्षात ठेव.
बरं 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 नको येऊ बाई. त्याला काय बाबा, ही म्हणते मला पोर दे, ती म्हणते मला पोर दे, तो म्हणतो मला पोर दे. म्हणजे आता का काही एक पोर देऊ का तीन नवर दवायला? त्याच्यापेक्षा ना शेजाऱ्याला देतो आणि यांना शेजाऱ्याला बाग करायला काय माहिती का, यांना यांना वाद व्हायला नको, रुसती रुसती दोन दिवस नेतील परत. चला आता का नाही घेतो जेवण करून.